रंग मिसाळ. मी इयत्ता चौथीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव स्पार्कल्स इंटरनॅशनल स्कूल. माझी आत्या सौ सुरेखा बाळासाहेब डोंगरे यांच्या सासूबाई कैलासवासी श्रीमती मुक्ताबाई अर्जुन डोंगरे यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहते. आई खरंच काय असते? आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, आता नसली कुठंच तरीही नाही म्हणवत नाही. आई मनामनातच जाते ठेवून काही, जीवाचं जीवालाच कळावं असं जाते देऊन काही. जत्रा पाहते पाला उठतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात. घर उजळतं तेव्हा तिथं नसतं भान, विझून गेली अंधारात की सैरावैरा धावायलाही कमी पडतं रान. पिकं येतात जातात, माती मात्र व्याकुळच तिची, भागत नाही कधी तहान. दिसत नसलं डोळ्यांना तरी खोदत गेलं खोल खोल की सापडतेच अंतःकरणाची खाण. याहून काय निराळी असते आई. आई घरात आई घरात नाही तर कोणासोबत बोलणार? गोठा थांबवणाऱ्या गाई. आई खरंच काय असते? लेकरा आई लेकराची माय असते, दुधाची साय असते, लंगड्याचा पाय असते. आई असते जन्माची शिदोरी, सरतही नाही उरतही नाही. आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं.
पसायदान घेऊ सगळ्यांनी.